नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक कोलगेट स्माईल ही माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल गेली नाही पाहिजे. बघता बघता मी हसत असते, माझ्याकडे बघून हसायला शिका. निदान दहा मिनटं पंधरा मिनटं ताईची बडबड थांबत नाही तोवर आपल्या चेहऱ्यावरची स्माईल गेली नाही पाहिजे. इकडं तिकडं कुठंही न बघता फोकसनं ताईचा व्हिडिओ बघा. बघा माझ्याकडनं तुम्हाला किती पॉझिटिव्ह वाईब्स मिळत आहेत ते. तर माझ्या चेहऱ्यावरनं लक्ष ढळू देऊ नका आणि हसत राहा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये वेगळे वेगळे बदल होतील, तुमचाही दिवस शुभ जाईल. तर मी एस एस ज्योतिष कट्टाला आजपासून डेलीचं भविष्य सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघू किती सक्सेस होत आहे तो. तर एस एस ज्योतिष कट्टाला आजचा व्हिडिओ टाकला आहे, तो जरूर बघा. तिथं छान छान कमेंट करा की ताई व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे का, डेलीच्या रुटीनचा जास्तीत जास्त जणांना शेअरिंग करा, जास्तीत जास्त जणांनी सबस्क्राईब करा, तर मला मूड येईल की तुम्हाला मी रोज रोज छान छान भविष्य तुमचं सांगेल किंवा वाईट गोष्टीपासून तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आज बघूया मी तुमच्यासाठी काय घेऊन आली आहे. आज व्हिडिओ घेऊन आले मी. बऱ्याच साऱ्या तुमच्या कमेंट्स आहेत किंवा नवीन लोकांच्या या कमेंट्स आहेत की ताई तो व्हिडिओ नीट कळत नाहीये, हा व्हिडिओ आता दिसतच नाहीये, मी चार महिने उपाय केला होता पण तो व्हिडिओ मला आता कळत नाहीये कुठं आहे तो, तर तो व्हिडिओ दाखवा. अशा खूप साऱ्या व्हिडिओंसाठी तुमच्या कमेंट्स मला आहेत व्हॉट्सअपला. मग त्याच प्रकारचे व्हिडिओ मी जे आपले पहिले आहेत तेच परत तुमच्यासाठी घेऊन येत आहे, म्हणजे तुम्हाला विसरलेल्या गोष्टी किंवा सापडत नाही आहेत त्या गोष्टी तुम्हाला सापडायला मदत होईल. तर त्यातलाच एक व्हिडिओ आहे तो म्हणजे आपली तब्येत. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपली तब्येत. एक पॉवरफुल एंजल नंबर, एक मंत्र फक्त इथं लिहा आणि आजारी असाल कितीही तरी लवकरात लवकर बरे व्हा. एक सांगणार आहे मंत्र, एक सांगणार आहे एंजल नंबर. तर याचा उपयोग करा आपल्या आयुष्यामध्ये आणि एकदम स्वस्थ आणि मस्त राहा. युनिव्हर्समध्ये आनंद सोडा. आजारी असाल तरी युनिव्हर्सचे धन्यवाद बोलायला विसरू नका की मी एकदम फिट आणि फाईन आहे म्हणून. तर या गोष्टींमुळे युनिव्हर्स तुम्हाला लवकर बरं करायला मदत करेल, औषध उपचार लवकरात लवकर तुम्हाला काम करतील आणि तुम्ही बरे व्हाल. थो कोणासाठी पण करू शकतो असे उपाय तुम्हाला मी सांगत आहे, असा उपाय तुम्हाला मी सांगत आहे, असा एंजल नंबर तुम्हाला सांगत आहे की तुमची आई आजारी आहे तुम्ही करू शकता, पप्पा आजारी आहे तुम्ही करू शकता. या प्रकारचा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पण त्याआधी मला हा जो आ काल कोणी कोणी सारिका लाईफस्टाईलला व्हिडिओ बघितला नाही, जे माझ्या डेलीचं रुटीन आहे ते सुद्धा पाच ते दहा मिनिटाचं दाखवायचा प्रयत्न मी हा एक मार्चपासनं मनात स्वतःचा संकल्प घेतलाय की रोजचं डेली रुटीन जे काही आहे ते सत्य तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेल. पाच मिनिटाचा असेल नाही तर दहा मिनिटाचा असेल, जे मला शक्य असेल ते मी तुम्हाला दाखवेल. तर सारिका लाईफस्टाईलला ब्युटी प्रोडक्ट्स भरपूर सारे येत आहेत आता, तर त्याच्याकडे लक्ष, त्या व्हिडिओकडे सुद्धा लक्ष द्या. आपल्या सारी छोटीशी आशाला दोनशे प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत की जे तुमच्या जीवनाचा पूर्ण बदलू शकतात, तुमची दुःख दूर करू शकतात, या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत. तर वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल उचलणार नाही ताई, रेकॉर्डिंग करा, बोलण्याचा आनंद मिळतो एकमेकाशी. तर चला, हा साबण आहे चंदन केसर साबण. या साबणाची वैशिष्ट्य ही आहेत, हा अतिशय बटरी सोप आहे की यामध्ये आहे चंदन पावडर, केळाचा गर आणि केशर, आणि जो बेस लागतो साबणाला तो बेस. पण त्यामुळं हा साबण सौंदर्य साबण तर बनलाच आहे, पण त्याबरोबर हा साबण बनला आहे गुरुग्रह मजबूत करायचा साबण. आज प्रत्येकाला गुरुची गरज आहे, त्यामुळं हा साबण तुम्ही तुमच्या संपूर्ण अंगाला वापरा. एकतर त्याच्यात मी सांगते की चेहऱ्याला कधी पण गार पाणी आणि फेसवॉश वापरावा, तर फेसवॉशची सिरीज सुद्धा पुढे मी घेऊन येत आहे. पण हा गुरुग्रह मजबूत करण्यासाठी प्रत्येकाला आयुष्यात सगळे ग्रह मजबूत असणं गरजेचं आहे. त्यामुळं मी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सोप तयार करते का तर पटकन तुम्हाला रिझल्ट मिळावा. तर एवढ्या सुंदर साबणानं तुमची त्वचा पण, मी आत्ताच तो लावलाय, तर तुमची त्वचा पण अशी तुकतुकीत होईल. त्वचेवरचं बाकी काय माहिती <laughs> तिकडं सांगते, पण हा गुरुग्रहाचा साबण आहे, वर ब्युटी सोप आहे. तर अगदी थोडे पीस बनवलेले आहेत, तर चटकन उठा आणि पटकन बुकिंग करा. यावरच्या नंबरवर किंमत विचारा आणि आपला आपला साबण बुक करून टाका. तर चला आता येऊया आजारपणावर आपण, की मंत्रामध्ये किती ताकद आहे, एंजल नंबरमध्ये किती ताकद आहे हे सगळ्यांना माहीत आहे. ज्यांच्याकडं बॉटल आहे त्यांच्या घरात कुणी आजारी पडणार नाही. जर तुम्ही अफर्मेशन नीट देत असाल, त्याच्यावरचे सगळे अंक रोजच्या रोज वाचत असाल तर बॉटल असा चमत्कार आहे. आणि बॉटल आणि नवग्रह चौकी हे चमत्कारिक रिझल्ट देणारे हे आहेत. कारण एवढ्या रेकी ऊर्जा आणि एवढ्या युनिव्हर्सच्या पॉवर त्याच्यामध्ये आहेत की ज्यांना माहिती आहे त्यांनीच कमेंट करा की बॉटल काय चीज आहे ते, किंवा नवग्रह चौकी काय चीज आहे ते. चला आज बघूया आपण मंत्रातली ताकद आजारपण घालवण्यासाठी एक एंजल नंबर. औषधाचा फायदा होत नाहीये तरी सुद्धा आनंदी राहा. आपल्या संहिता सुद्धा आपल्याला हे सांगतात, जो हसत राहतो त्या कधीही आजारी पडत नाही, जो हसवतो तो कधी आजारी पडत नाही. दुसऱ्याला रडवण्यापेक्षा आपण कोणाला हसवू शकतो यासारखं दुसरं कुठलंही पुण्य नाही. त्यामुळं आपल्या तब्येतीचं सगळ्यात मोठं रहस्य आहे ते म्हणजे स्माईल, आणि ती चेहऱ्यावरची कुणाकुणाच्या गेली आहे जरा बघा आणि एक स्माईल स्वतःला व्हिडिओ बघताना परत एकदा द्या की कुणाची स्माईल गेलेली आहे. चला आता तुम्हाला मी मंत्र सांगते की कोणता मंत्र आजारपणात गुणगुणल्यावर आपल्याला लवकरात लवकर प्रभाव पडतो किंवा जर तो मंत्र त्या व्यक्तीला म्हणता येत नसेल तर आपण त्यासाठी काय करायचं, या दोन्ही गोष्टी आता सांगते, मस्तपैकी व्यवस्थित ऐका. अ, मंत्र जुन्या लोकांना माहीत आहे पण खूप साऱ्या कमेंट्स आहेत यासाठी, म्हणून मी हा परत करत आहे. तर मंत्र आहे कुंजिता पादम शरणम. कुंजिता पादम शरणम या तीन शब्दामध्ये ब्रह्मांडाची ऊर्जा सामावलेली आहे. ब्रह्मांड तुम्हाला भरभरून ऊर्जा देतं आणि त्याच्यातून तुमचा आजारपण ओढून नेतं किंवा निगेटिव्ह ऊर्जा सगळ्या ओढून नेतं. औषधाचा फायदा फायदा व्हायला सुरुवात होतो. आश्चर्यकारक बदल या मंत्रामध्ये आहे. गुणगुणून बघा, आत्ता जर पोट दुखत असेल तर गुणगुणून बघा, आत्ता काही होत असेल तर. कसा म्हणायचा आहे हा मंत्र? तर हा मंत्र आपण हातात हात जोडायचा, दोन्ही अंगठे आपल्या इथं हृदयचक्रावर आले पाहिजेत आणि आपण पाच वेळा, दहा वेळा, एकशे आठ वेळा माळ घेऊन न माळ घेता मेडिटेशनमध्ये जे काही शक्य आहे ते, फक्त ट्रेनमधनं येता जाता नाही, कुठंतरी एक शांत ठिकाणी बसून हात जोडून आपण हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र मंत्र म्हणताना दोन्ही हात एकमेकाला पक्के जुळले गेले पाहिजेत याची तुम्ही दक्षता घ्या आणि म्हणा कुंजिता पादम शरणम, कुंजिता पादम शरणम, कुंजिता पादम शरणम. हे जेवढ्या वेळा तुम्हाला म्हणता येईल तेवढ्या वेळा म्हणा. बघा तुम्ही मंत्र म्हणत असताना तुमच्या हातामध्ये एक वेगळे वाईब्स, एक एक वेगळ्या ऊर्जा यायला सुरुवात होईल. त्यानंतर मंत्र तुमचा म्हणून झाल्यावर जेवढ्या ताकदीनं तुम्हाला हातामध्ये ऊर्जा निर्माण करता येतील तेवढ्या ताकदीनं तुमच्या हातामध्ये ऊर्जा निर्माण करा आणि आपल्या चेहऱ्याला लावा, जे भाग दुखत आहे त्याला लावा, तुमच्या आईचा हात जो, जो भाग दुखत आहे त्याला लावा. ही जी गरम झालेली ऊर्जा आहे मंत्रानं ती तुम्हाला लगेच बरं करत असेल. करून बघा. डोकं दुखत असेल तर स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून बघा, तो गरम करून बघा किती मिनिटात फरक जाणवतोय तो. तर कुंजिता पादम शरणम हा चमत्कारिक मंत्र हा तुम्ही जेव्हा म्हणा आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी स्वतःची स्वतः घ्या. या मंत्राचा अर्थ मराठीमध्ये काय होतो तर अगदी छोटासा अर्थ होतो, हे प्रभू मी तुझ्या चरणकमळाला वंदन करत आहे. हा जो ब्रह्मांडाच्या, महादेवांच्या, विष्णूंच्या पायाला स्पर्श करत आहे असा हा मंत्र आहे. जणू आपण त्यांच्या पायाला स्पर्श करत आहोत आणि तेवढ्या ऊर्जा भरभरून ते आपल्याला देत आहेत आणि आजारपण आपलं नष्ट होत आहे.
आता ऐका की आपल्याला दुसऱ्यासाठी करायचा आहे, स्वतःसाठी करायचा आहे, तर एंजल नंबर मंत्र याचा वापर आपण कसा करायचा. एक पांढरा कागद घ्यायचा, गोल सर्कल, त्याच्यामध्ये रेषा नाही पाहिजे, तर एक पांढरा कागद घ्यायचा, त्याच्यावरती आजारी व्यक्तीचं नाव घालायचं, जे काही अमुक नाव असेल त्याचं, सारिका तर असं नाव घालायचं, त्याच्या खाली लिहायचं कुंजिका पादम शरणम, एवढंच लिहायचं. गोल कागद आहे तरी सुद्धा त्याची चौकोनी घडी घालायची, म्हणजे गोलाच्या दोन्ही बाजू अशा आत घ्यायच्या, परत आत घेऊन परत अशी अशी चौकोनी घडी घालायची. शनिवारीच हा उपाय केला तर जास्त पॉवरफुल ठरतो, म्हणून आजच शनिवार आहे, <coughs> सुरुवात करा. उशाखाली त्या व्यक्तीच्या ठेवून द्यायचं. जास्त जर आजारी असाल त्यांना रोज ऊर्जा द्या. कुंजिका पादम शरणम म्हणून आपल्या हाताचं घर्षण करून स्वतः आजारी असाल तर स्वतःला ऊर्जा घ्या, दुसरे आजारी असतील दुसऱ्याला ऊर्जा द्या आणि आजारी माणसाच्या उशीखाली ठेवा, किंवा आपण स्वतः आजारी असेल तरी त्याच्या उशीखाली ठेवा. आठवड्याच्या आतमध्ये नाही, मी म्हणते चोवीस तासामध्ये सुद्धा जे छोटे छोट्या दुखणी आपली असतात ते अक्षरशः पंधरा मिनिटामध्ये सुद्धा गायब होण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे. तर हा मंत्र या गोष्टीसाठी उपयोग करा. शनिवार ते शनिवार तुम्ही त्यातली तो कागद जाळून युनिव्हर्समध्ये सोडू शकता. युनिव्हर्स म्हणजे हवेत नाही सोडायचा, तर मातीमध्ये पुरा, झाडाखाली टाका, मात त्या राख त्याची, किंवा पाण्यामध्ये सोडून द्या. कोणत्याही प्रकारे घरातल्या झाडांमध्ये टाकू नका, कारण त्या मंत्रामधनं सगळी निगेटिव्ह एनर्जी त्या कागदामध्ये खेचली गेली आहे, म्हणून तो जाळायचा आहे, म्हणून तो आपल्या हद्दीच्या बाहेर टाकायचा आहे. कोणत्याही झाडाखाली टाका, खड्डा खणून टाका, अगर पाण्यामध्ये सोडून द्या. तर या प्रकारे शनिवार ते शनिवार बदलू शकता, एक महिन्यानं बदलू शकता, जशा तुम्हाला ऊर्जा वाटतील त्याप्रमाणे तुम्ही हा सर्कल बदलू शकता, ही चीट बदलू शकता. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला जरूर सांगा. छान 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 कमेंट करा. सारिका लाईफस्टाईल बघायला विसरू नका. थोडेसे प्रोडक्ट्स, थोडीशी मस्ती, थोडीशी लाईफस्टाईल हे सगळं त्याच्यामध्ये येणार आहे. तर माझे तिन्ही चॅनल सबस्क्राईब करा, बघत चला, शेअर करा. तर ताई तुमच्या पुढं रोज रोज पहिल्यासारखी नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी तयार आहे. आपल्याकडं जवळजवळ दोनशे प्रोडक्ट्स आहेत जे तुमची लाईफ बदलून टाकतील. तर वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. रोज छान छान ऑफर चालू असतात, ऑफर कम्युनिटीला पण टाकलेल्या असतात, तरीसुद्धा तुम्ही मला तिथं येऊन विचारू शकता. कोणत्याही ऑफर चार पाच दिवस चालू असतात, त्यामुळं तुम्ही सकाळी नाही बघितलं तर संध्याकाळी बघू शकता, जाता जाता किंमत विचारू शकता, आल्यावर पे करू शकता, काहीही करू शकता. तर चला, आपली स्माईल गेली नाही ना, नाही तर गेली असली तर एकदा परत स्माईल द्या, ताई निघाली आहे. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
हां, टाटा बाय बाय केलंय, पण ताईला आठवण आली की ताईनं तुम्हाला एंजल नंबर नाही सांगितला आणि तुम्ही अख्खा कमेंट बॉक्स फक्त एकाच ह्यानं कराल, ताई एंजल नंबर नाही सांगितला, सॉरी खूप खूप. तर जे आपण सर्कल करतो त्याच्यावर आपण नाव लिहिणार, त्याच्या खाली मंत्र लिहिणार आणि त्यासाठीचा एंजल नंबर आहे तो म्हणजे चौऱ्याऐंशी एकतीस आठ चार तीन एक. हा एंजल नंबर त्या सर्कलमध्ये सगळ्यात खाली लिहायचा आहे. त्याचा जप वगैरे आपल्याला काही करायचा नाही आहे, ना हातावर लिहायचा आहे, तेवढ्याच चिठ्ठीवर लिहायचा आहे आणि उशाखाली ठेवायचा आहे. तर चला टाटा बाय बाय.